बातमी आपल्या हक्काची सांगोला तालुक्यातील लोटेवाडी ग्रामपंचायत सरपंच नामदेव राजाराम लवटे यांनी राजीनामा दिल्यानंतर गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली या निवडणुकीमध्ये आमदार शहाजीबापू पाटील गटाच्या शहाजीबापू गटाच्या उदाहरण करत जल्लोष साजरा केला निवडणूक के निर्णय अधिकारी तथा मंडलाधिकारी प्रशांत जाधव यांच्या उपस्थितीमध्ये रिक्त झालेल्या सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली लोटेवाडी तालुका सांगोलाई या ग्रामपंचायतीचे सरपंच नामदेव राजाराम लवटे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी निवडणूक घेण्यात आली यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी प्रशांत जाधव तर सहायक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेवक समाधान आदाटे यांनी सहकार्य केले यावेळी सरपंच पदासाठी ग्रामपंचायत सदस्य हिराबाई सरगर यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली नूतन सरपंच म्हणून हिराबाई बजरंग सरगत यांची निवड होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उदाहरण करत जल्लोष साजरा केला यावेळी शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे माजी पंचायत समितीच्या सदस्य रुपाली लवटे माजी सरपंच विजय खांडेकर उपसरपंच शांताबाई चव्हाण सदस्य नामदेव लवटे नकुसा लवटे दीपाली लवटे सत्यवान देशमुख सुदगिरणीचे संचालक सागर लवटे पंडित देशमुख प्राध्यापक बाळासाहेब सरगर बाळासाहेब लवटे राजेंद्र हजारे अप्पासाहेब सरगर नानासाहेब ढेरे सुभाल लवटे नवनाथ पाटील विलास विभूते बाळू विभूते संजय लवटे बिरुदेव सरगर तानाजी मोटे शहाजी देशमुख दिलीप बाळाराम लवटे प्रसाद लवटे काकासाहेब देशमुख श्रीरंग लवटे बजरंग लवटे विकास तोरुणे दगडू लवटे रामभाऊ सरगर शंकर जावीर विलास काळेबाग मेजर धनाजी शिंबडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते निवडीनंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला निवडी प्रसंग प्रसंगी पोलीस हवालदार असलम काजी आणि पोलीस कॉन्स्टेबल अतुल करांडे यांनी बंदोबस्त ठेवला होता आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कामाचा आढावा संपूर्ण गावाच्या समोर मांडण्यात आला सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा